नमस्कार. स्वराज्य संघटनाच्या माध्यमातून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की चौदा मे या रोजी संभाजी महाराजांची जयंती या संदर्भात स्वराज्य चौक, जे जेलच्या मागे स्वराज्य संभाजी चौक आहे, स्वराज्य संभाजी चौक, तिथे आम्ही एक कार्यक्रम ठेवलेला आहे चौदा मेला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. सकाळी त्या कार्यक्रमाला सांग सुरू होईल, अभिषेक होईल स आणि दिवसभर तो कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा असेल, महिलांचे कार्यक्रम असतील, अशा दिवसभर कार्यक्रम सुरू होईल. संध्याकाळी पाच वाजता बाईक रॅली चालू होईल आणि रात्री आठ वाजता पारंपरिक दशावतारी नाट्यप्रयोग होईल. अशा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम नियोजित केलेला आहे स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून. त्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
त्यासाठी स आम्ही असं आवाहन करतो स्वराज्य संघटनेतर्फे की सर्व शिवभक्त, शिवप्रेमी व हिंदुत्ववादी जे आहेत त्यांच्यानी या कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढं या निमित्ताने सांगतो.